राष्ट्रवादीचे अहिल्यानगरचे नगरचे आमदार संग्राम जगताप मुस्लिम समाजाचा तिरस्कार का करतात महाराष्ट्रातील राजकारणातला एक प्रखर हिंदुत्ववादी युवा नेता आमदार संग्राम जगताप यांना सध्या ओळखलं जातं पण कायम प्रखर हिंदुत्ववादी भूमिका घेणारे संग्राम जगताप मुस्लिम समाजाचा करतात तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत राष्ट्रवादीचे अहिल्यानगरचे नगरचे आमदार संग्राम जगताप यांची कौटुंबिक पार्श्वभूमी तशी वारकरी संप्रदायाची आहे त्यांचे आजोबा बलभीम जगताप तसेच वडील अरुण जगताप यांनी वारकरी संप्रदायाला वाहून घेतले होते नगर शहरातून जाणाऱ्या प्रत्येक दिंडीला महाप्रसादाचे आयोजन त्यांच्याकडून केलं जायचे तोच पगडा संग्राम जगताप यांच्यावर देखील आहे मात्र वारकरी संप्रदाय हा केवळ हिंदुत्ववादी संप्रदाय नसून सर्व धर्म संभाव जपणारा संप्रदाय आहे त्यातच आमदार संग्राम जगताप यांचे वडील माजी आमदार अरुण जगताप यांच्या मागे देखील अहिल्यानगर शहरातील मुस्लिम समाज हा मोठ्या प्रमाणावर असल्याचे वारंवार सिद्ध झाले आहे पण काही दिवसापूर्वी संग्राम जगताप यांनी मुस्लिमांकडून खरेदी करू नका असं वक्तव्य केलं होतं त्यानंतर अजित पवारांनी त्यावर नाराजी व्यक्त करत त्यांना नोटीसही पाठवली पण त्याचा काही परिणाम झालाच नाही अहिल्यानगर इथल्या शिवशक्ती भीमशक्ती जनआक्रोश मोर्चामध्ये त्यांनी मुस्लिम समुदायाच्या विरोधात पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केलं त्यामागची काही कारणे आहे असं संग्राम जगताप यांनी स्पष्ट आहे हे लोक अजिबात संविधान मानत नाही दोन समाजात ते निर्माण करण्यासाठी एका मुस्लिम युवकानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ पत्रक भिरकावली पण एमआयएम चे इम्तियाज जलील अहिल्यानगर मध्ये आले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान झाला मग त्यांनी त्याचा निषेध का केला नाही ईद वेळी एक पत्रक हे लोक वाटतात ज्यावर लिहिलं की ईदची खरेदी आपल्याकडून करा आपले लोक जगात काढतील तर बाकीचे लोक हत्यार काढतील असा उल्लेख त्या पत्रकावर आहे अहिल्यानगर मध्ये फलक लावण्यात आले या फलकाच्या माध्यमातून निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जातो भारताची क्रिकेट टीम कोणत्याही टीम कडून सामना हरली की हे पिलावळ फटाके वाजवतात मनपा जेव्हा सर्वसाधारण सभा होती त्यावेळी राष्ट्रगीत सुरू झाले की हे लोक उठून जातात जे लोक सभागृहात असतात ते उठून उभी राहत नाही तर मोबाईल वर बघत खालीत बसून राहतात असं जाहीर भाषणात त्यांनी ही वक्तव्य केली त्यामुळे संग्राम जगताप प्रखर हिंदुत्ववादी भूमिका घेत असल्याचं सध्या बघायला मिळत पण मंडळी दुसरीकडे सुरुवातीपासून शरद पवारांसोबत असलेल्या संग्राम जगताप यांचं राजकारण हिंदू मुस्लिम तरुण कार्यकर्त्यां भोवती फिरण्याचे पाहायला मिळत होते मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत आमदार संग्राम जगताप यांना मुस्लिम बहुल भागांमध्ये अतिशय कमी मतदान पडले त्यामुळे ते प्रखर हिंदुत्ववादी भूमिका घेत आहे अशी चर्चा सुरू आहे तर संग्राम जगताप यांची मुस्लिम विरोधात हिंदुत्ववादी भूमिका योग्य आहे का, का। तसेच तुमच्या याविषयी काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वेद डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका